नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
दिबा पाटलांचं एक वाक्य आम्ही फक्त ध्यानी ठेवलेलं आहे, रक्त सांडलं तरी 72. या रक्ताच्या थेंबा थेंबात असंख्य दिबा पाटील घडतील आणि या अनियंत्रित सत्तेला उलटून लावतील. त्यामुळे आम्ही अजिबात शांत राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार.
घरे आमच्या हक्काची, घरे आमच्या हक्काची.
कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. छत्रपती शिवाजी महाराज की अमर रहे, अमर रहे,
जय. दिबा पाटील साहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
दिबा पाटील साहेब अमर रहे.
हा आक्रोश आहे नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांचा, सिडको विरोधातील. प्रकल्पग्रस्तांच्या घरांवर सिडकोनं सुरू केलेली तोडक कारवाई ताबडतोब थांबवण्यात यावी, तसेच प्रकल्पग्रस्तांची 30% जमीन परत करावी या प्रमुख मागणीकरिता प्रकल्पग्रस्तांच्या विविध संघटनांचा महासंघ असलेल्या नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाच्या नेतृत्वाखाली हजारो प्रकल्पग्रस्तांनी सिडको भवनावर महाधरणे आंदोलन केलंय. महासंघाचे अध्यक्ष कॉमेंट भूषण पाटील, कार्याध्यक्ष दीपक पाटील, सरचिटणीस सुधाकर पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विजय घडगे, समन्वयक ॲडव्होकेट दीपक ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या महाधरणे आंदोलनात लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांचे नेते दशरथ भगत, राष्ट्रवादीचे प्रशांत पाटील, माजी नगरसेवक चंद्रकांत पाटील, शुभांगी पाटील, संतोष केणी, अरविंद घरत, रविशेठ पाटील, घनश्याम मढवी, रवींद्र पाटील, आगरी युवक संघटनेचे गोविंद भगत, भूमिकन्या वंदना गौरी, सीमा घरत, प्राजक्ता गोवारी आदी पदाधिकाऱ्यांसह हजारोंच्या संख्येनं प्रकल्पग्रस्त सहभागी झाले होते.
प्रकल्पग्रस्तांच्या एकजुटीचा हम सब, हम सब. दिबा पाटील साहेब, दिबा पाटील साहेब, दिबा पाटील साहेब.
एकत्र येण्यामागचे आपले अनेक प्रश्न जे पूर्वीपासून प्रलंबित आहेत हे एक प्रमुख कारण आहे. त्यामध्ये प्लॉट्सचं वाटप अजून पूर्णपणे झालेलं नाही आहे, JNPTच्या प्लॉट्सचं वाटप झालेलं नाही. आपण जी घरं गरजेपोटी बांधलेली घरं आहेत ती अजून नियमित होण्याकरता GR निघूनसुद्धा कायदा म्हणजे सरकारने आश्वासन देऊनसुद्धा ती त्या गोष्टी अजून पुऱ्या होत नाहीत. अजूनही आपल्या घरांवर तोडक कारवाई होत आहे, तर ती संपूर्णपणे थांबली पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावर सखोल चर्चा होऊन खरोखर एखादं घर समजा खरोखर एखाद्या टाउन प्लॅनिंगच्या रस्त्यात किंवा येत असेल तर त्याची काहीतरी पर्यायी व्यवस्था व्हायला पाहिजे, त्याच्याशी बोलून काम केलं पाहिजे. असं डायरेक्ट येऊन मशीन येईल, बुलडोजर येईल आणि आपलं घर तोडेल, त्या सर्व कार्य थांबलं पाहिजेत. मुख्यत्वे आपले जे 12.5% प्लॉट अजून देणं बाकी आहे आणि त्याच्यातनं वजा केलेली जी जमीन आहे त्या बाबतीतसुद्धा विचार होणं गरजेचं आहे.
आपल्या सिडकोनी आपल्या जमिनीपैकी बरीचशी जागा ही रिलायन्सला SEZ करता दिली आहे. ॲक्च्युली जवळजवळ 15 वर्षापूर्वी जागा त्यांनी SEZला दिली होती व त्यावेळी त्यांची काहीतरी मुदत ठरलेली होती. ती मुदत कधीच पूर्ण होऊन गेलेली असताना देखील त्यांनी अजून तिथे कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट केली नाही. माझी एक मागणी अशी राहील की आपण ते प्लॉट आता सिडकोनी परत मागावेत आणि आपल्या ताब्यात घ्यावेत आणि ते प्रकल्पग्रस्तांना त्यांचं वाटप व्हावं. आणि ह्या पद्धतीने आपण जे आता महासंघाच्या लोकांनी जे संघटना केलेली आहे त्या संघटनेला पुन्हा एकदा मी आभार मानतो त्यांचे की आपण पुन्हा एकदा या प्रश्नांसाठी एकत्र झालेला आहात. असेच आपण सतत लढत राहा. मी सदैव आपल्या मागे राहीन. धन्यवाद.
या ठिकाणी वास्तविक पाहता सिडकोच्या माध्यमातून इथला जो भूमिपुत्र ही जनजाती आहे, मूल निवासी आहे, तो आदिम निवासी आहे, त्यांच्या सर्वच प्रकारच्या जागा या हिसकावून घेतलेल्या आहेत, बलकावून घेतलेल्या आहेत. मग त्या सातबाराच्या जागा असतील, जल जंगल जमीन ह्या वहिवाटीच्या आणि उपजीवीच्या जागा असतील, या सर्व जागा घेतलेल्या आहेत. पण त्या जागेच्या बदल्यात जो काही मूळ पुनर्वसन व्हायला पाहिजे, मुख्य पुनर्वसन व्हायला पाहिजे, पूर्ण पुनर्वसन व्हायला पाहिजे, त्यामध्ये पुनर्वसन केलं जात नाही. आणि बिलकुल या ठिकाणी जो भूमिपुत्र आहे त्याला देशोधडी लावलं, त्याला बिलकुल नाही मिळालं, म्हणून तो अन्याय झालेला आहे. विविध समस्या आहेत, पूर्ण पुनर्वसन आहे, मग त्याच्यामध्ये जमिनीच्या बदल्यात जमीन असेल, शैक्षणिक सवलत, आर्थिक सवलत, या विविध प्रकारच्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत ह्या मागण्या त्या ठिकाणी मागणी करण्यासाठी, त्या घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. आम्ही समर्थन दिलेलं आहे.
अनेक वर्ष अनेक मागण्या प्रलंबित आहेत आणि आता हे नवीन सरकार आल्यानंतर हजारो लोकांना तोडक कारवाईच्या नोटीस दिल्या गेल्या. म्हणजे गावठाणली घरं आहेत जुनी 70 वर्षापूर्वीची पण आहेत, ती बांधकाम लोकांनी पडायला झाली, नवीन बांधतात त्यांनासुद्धा तोडक कारवाईच्या नोटीस देण्यात याचा प्रचंड असंतोष जनतेमध्ये आहे. आणि आज भूषण पाटील यांच्या नेतृत्वाखाली महासंघानं हे महासंघाची स्थापना झाली, अतिशय चांगली गोष्ट आहे. पुढारी आमदार खासदार सगळे झोपलेले आहेत आणि म्हणून प्रकल्प आज नागवला जात आहे. DB Patil गेल्यानंतर खऱ्या अर्थानं कोणी नेता आहे तर मिळालं नाही आणि त्याच्यामुळं हा जो प्रचंड असंतोष आहे. आता ही तर फक्त एक सुरुवात आहे, याच्या पुढे प्रचंड प्रमाणे लोक इथे जमतील आणि ही तोडक कारवाई थांबली पाहिजे. ज्यांना अजून 70च्या ॲक्विशनचे 12.5% भूखंड मिळाले ते मिळाले पाहिजेत आणि प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. या अनेक गोष्टी घेऊन आपण लढतो आणि जो GR महाविकास आघाडीच्या वतीने काढण्यात आला होता त्याची अंमलबजावणी करताना अजून एक चर्चा झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत त्या काढून त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी होऊन लोकांना प्रॉपर्टी कार्ड मिळावे ही आपली मागणी आहे.
खऱ्या अर्थाने गेली अनेक वर्ष अन्याय हे सहन केलं जातं आहे. दुर्दैवाने हे राजकीय नेते आजही आपलेपणाने जर प्रश्न सोडवला तर निश्चित सुटू शकेल. त्याचं कारण असं आहे की 12.5% भूखंड जो आम्हाला 5 गुंठे मिळालेला आहे तो आमच्या जागेतून आम्हाला मिळालेला आहे, हे तर सत्य आहे. मग तो भूखंड सिडकोच्या नावे कसा असायला पाहिजे? तो भूखंड आमच्याच नावे असायला पाहिजे. दुसरं, जी घरं गावठाणं आहेत, आमच्याकडे 32 खेडी समाविष्ट जी झाली, त्यांचं सर्वेक्षण झालं, त्या गावठाणाची निश्चित किंमत केली, कुणाला 4,000 कुणाला 8,000 किंमत आकारली आणि ती त्या ठिकाणी ती जमीन त्यांच्या नावावर भूखंड झालं. मला वाटतं हे काही मोठंसं आहे असं वाटत नाही. सरकार हे निर्णय घेऊ शकतो. उद्योगपतींना जर करोडो रुपयाची प्रॉपर्टी सोडता जे लुटमार केले, देश सोडून गेले, त्यांना संरक्षण मिळते. मग आमच्या महाराष्ट्रातील ज्या भूमीवर तुम्ही वसले, आज महाराष्ट्राचं उत्पन्न देशाच्या एकूण 40% उत्पन्न आहे, त्याच्यावर देश पोचला जातो. त्या महाराष्ट्रात ते म्हणजे ठाणे जिल्हा हा अग्रेसर आहे. मुंबई कुणाचं हे? तर आगरी, कोळी, कराडी, भंडारी या समाजाची जागा आहे. ज्यांच्या जीवावर तुम्ही संपूर्ण मुंबई वसवली, अशा लोकांना आज संरक्षण देताना त्यांच्यावर आणखी घाले घालता, ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. ती जर त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात घडली असते तर पश्चिम महाराष्ट्र सारा उठून पेटला असता. पण आज या ठिकाणी हा ज्या कोकणामधला असला ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा आणि रायगड जिल्हा या ठिकाणी जी उदासीनता दिसते प्रशासनाची, आज प्रशासन सेवेमध्ये कोण आहेत? उच्च समाजाचे लोक आहेत. आज जवळजवळ 90%, 80%, 85% हे उच्च समाज, त्यांना आमच्या गांभीर्यच समजून घेत नाही ते, त्यांना गांभीर्य माहिती आहे, पण जेवढं दाबता येईल तेवढं या ठिकाणाच्या भूमिपुत्रांना दाबण्याचा त्यांनी कटाक्ष प्रयत्न केला आहे. आज आमच्याकडे मेळा आंदोलन होत आहेत, याची दखल कुठेतरी सरकारने घेतली गेली नाही तर एखाद दिवशी मोठी क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही याचं मला आहे. 100% सभागृहामध्ये हिंमत पाहिजे, मनगटात ताकद असली पाहिजे, सभागृह हलवून ठेवायची, सभागृह दाबण्याची. ज्या दशरथ पाटील एकटा जनता दलाचा होता त्या सभागृहामध्ये जे मला पाहिजे ते करून घेतो, ती मनगटात ताकद होती, ती मनगटात सगळ्यांना ताकद दाखवली तर निश्चितपणे प्रश्न सुटेल. कोण सोडू शकणार, काही हिंमत नाही यांची. कारण शेवटी ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जेव्हा निवडून येता, लोकसभेचे उपप्रतिनिधी, विधानसभेचे, विधान परिषद, त्यावेळेला निश्चितपणे हे प्रश्न हिरीने मांडले गेले तो प्रश्न सोडवावा लागेल असं मला स्वतःला वाटतंय.
मी याविषयी एवढंच बोलू शकतो की या ठिकाणी भूमिपुत्र अनेक मोठे मोठे आंदोलन करत आहेत आणि त्या आंदोलनाची दखल घेतली जात नाही. आमच्या मालकी हक्काच्या जागा आम्ही दिलेल्या आहेत सिडकोला. आज 50 वर्ष झाले, 12.5%तून काही लोकांना 8.75% भेटलेले आहेत. आत्ता या अलीकडे झालेला निर्णय दिबा पाटलांच्या क्रांतीमुळे 22.5%चं या विमानतळाच्या बाधित 10 गावांना मिळालं, त्याच्यातनं सुद्धा 15% मिळालं. याचा अगोदर मी निषेध करतो. आणि तुम्ही दादांना जो विचारलेला प्रश्न आहे का इथले भूमिपुत्रांचे नेते काय करतात, ते त्यांचे दलाले घेऊन मोकळे होतात आणि समाजाला दाबलं जातं आणि समाजाचा आवाज ना खासदार उठवत ना आमदार उठवत. मी ह्या ठिकाणी दोन्ही आमदार खासदारांचा निषेध करतो. आणि जर समाजाने एकत्रित येऊन जर ह्या लोकांना धडा शिकवला नाही तर समाजातलं अस्तित्व राहणार नाही. समाजाचं अस्तित्व सर्व ठिकाणी नष्ट होत चाललेलं आहे. आणि ह्या धरण्यातून आम्ही महाधरण्यातून आम्ही इशारा देतो की यापुढील सर्व जे काय आंदोलन होतील हे भूमिपुत्रांचे जे दलाल नेते आहेत त्यांच्या विरोधात होणार आणि त्यांच्या विरोधात जनतेने या भूमिपुत्रांनी लढावं आणि आपले जे मार्ग प्रश्न जे आहेत ते त्यांनी स्वतःहून सोडवावं, कोणाच्या मागे लागू नये.
नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाच्या वतीनं सिडको भवन समोर करण्यात आलेल्या महाधरणे आंदोलनातील शिष्टमंडळाने सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक दिलीप ढोले यांची भेट घेऊन त्यांना प्रकल्पग्रस्तांच्या मागण्याबाबतचं निवेदन सादर केलं.
12.5% प्लॉट मिळालाच पाहिजे, 12.5% प्लॉट मिळालाच पाहिजे. साहेब अमर रहे. पाटील साहेबांच्या मिळालाच पाहिजे. गरजेपुढे बांधलेली घरे नियमित करा. मिळालाच पाहिजे. तोडक कारवाई रद्द करा. तोडक कारवाई रद्द करा. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. अरे तोडक कारवाई रद्द करा. प्रशासनाला मिळालाच पाहिजे, प्रशासनाला मिळालाच पाहिजे. तोडक कारवाई रद्द करा, तोडक कारवाई रद्द करा.
95 गावातील प्रकल्पग्रस्तांच्या घरावर मोठं संकट आलेलं आहे. एका हायकोर्ट याचिकेचं निमित्त पुढं करून त्यांची तोडक कारवाईचं वेळापत्रक सिडकोने जाहीर केलेलं आहे. त्याबद्दल लोकांमध्ये असंतोष आहे. त्याचा पहिला उद्रेक आज इथं स्पष्ट झालेला आहे की ही तोडक कारवाई जी आहे ही थांबवण्यात यावी, रद्द करण्यात यावी कायमची. आणि जो GR निघाला आहे गरजेपोटीचा घरे नियमित करण्याचा, 25 फेब्रुवारी 2022 रोजी त्या GRची अंमलबजावणी पहिल्यांदा करावी, त्याच्यामध्ये काही सुधारणा कराव्यात. त्यासोबत 12.5%चं अजून संपूर्ण अंमलबजावणी झाली नाही. अनेक उरणमधल्या व इतर लोकांना 12.5%चं वाटप व्हायचं आहे, ती सुद्धा मागणी त्यांच्याचकडे आहे. JNPTचं 12.5% जबाबदारीसुद्धा सिडकोनी घेतलेली आहे, त्याचीसुद्धा अंमलबजावणी करण्याचा प्रश्न आहे. अशा विविध मागण्या ज्या गेल्या 54 वर्षापासून प्रलंबित आहेत. उदाहरणार्थ संपूर्ण 12.5% देण्यात आली नाही, 8.75% दिली, 3.75% कट केली, तर आमचं म्हणणं संपूर्ण 12.5%चं वाटप करावं. अशा या ज्या मागण्या प्रलंबित आहेत, अशा प्रकारच्या प्रमुख मागण्या घेऊन आजचं आम्ही महाधरणं आंदोलन सिडको भवनासमोर केलेलं आहे. त्यानंतर आता आम्ही एक निवेदन JMD Dilip Dhole साहेबांना दिलं. ते म्हणाले की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या सोबत, कारण मुख्यमंत्री साहेब हेच स्वतः नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्यासोबत एक बैठक लावून त्याच्यावर धोरणात्मक निर्णय घेऊन ते GRमध्ये दुरुस्ती करून याचं जो घरांचं नियमित करणं आहे ते करतील आणि पुढचे जे प्रश्न आहेत ते सोडवतील, अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर हे ढोले साहेबांनी दिलेलं आहे. जर आता त्यांनी मिटिंग लावून सोडवलं चांगली गोष्ट आहे, अन्यथा आमचा पुढचा आंदोलनाचा रूपरेषा अशी आहे की एक आम्ही 4 पासून इथं उपोषण करणार आहोत आणि त्यानंतर 17 मार्च सिडकोचा स्थापना दिन, त्या दिवशी या सिडको भवनापासून विधान भवनावर पदयात्रा किंवा लॉंग मार्च काढणार आहोत. आणि त्या प्रश्नावर आता लोक फार जागृत झालेली आहेत आणि मला खात्री आहे की लोकांच्या लढ्यामुळं हे प्रश्न सुटतील अशी आम्हाला खात्री आहे.
प्रथमतः जो महासंघ आपला जो झाला त्याची पार्श्वभूमीच एक 4 महिन्यापूर्वीची आहे आणि त्याच्यामध्ये 29 गाव संघर्ष समिती नवी मुंबई, सिडको प्रकल्पग्रस्त समिती पनवेल, सिडको प्रकल्पग्रस्त समिती उरण आणि घरे बचाव आंदोलन समिती उरण अशा 4 संघटना प्रामुख्याने आहेत. आणि ह्या ज्या मागण्या आपल्या ज्या आहेत त्या माध्यमातून या सोडवायच्या आहेत. तर प्रमुख मागणी आपली 30% जमीन परत करा. ही 30% जमीन परत करणं ही सर्वात हायलाईट मागणी आहे, कारण हा जो अन्याय झाला, जो 1990चा जो GR आहे हा कोणत्या नेत्यांमुळे झाला आहे तो माहिती नाही, पण त्याच्यात कुठली तरी अमेंडमेंट व्हायला पाहिजे अशी प्रकल्पग्रस्तांची भावना आहे. 29 गावाच्या आमच्या नवी मुंबईतल्या लोकांची सर्व लोक कंगाल झाले आहेत, पैसे राहिले नाही त्यांच्याकडे, ते लोकांना समजतच नाही. जेव्हा आम्ही जनसामान्यामध्ये पोहोचतो लोकांना समजत नाही आमचे 30% जमीन का परत केली. 30% जमीन आज आम्ही शोधलं तर 30% जमीन सामाजिक सुविधे नावाखाली पेट्रोल पंपाला दिले. आता पेट्रोल पंपाला देण्यासाठी शेतकऱ्याकडनं कपात करतोय, संपूर्ण बेकायदेशीर आहे. आणि ह्यासाठी आम्ही जे पुढचं आंदोलन करणार आहोत ते अतिशय उग्र असणार आहे, याची जाणीव सरकारनं ठेवावी. आणि आज जो महाधरणे आंदोलन आहे याला अनुसरून लवकरात लवकर बैठक घेऊन प्रकल्पग्रस्तांचे सर्व मागण्या मंजूर करून घ्याव्यात. या निमित्ताने मी जनादेशच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.
सिडकोच्या विरोधामध्ये आणि पर्यायानं राज्य सरकारच्या विरोधामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. कारण 2022चा हा जो काही शासन निर्णय झालेला आहे त्यानुसार 95 गावातील सर्व प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित करण्याचे आदेश राज्य शासनाने सिडकोला दिलेले आहेत. परंतु मागील 2 वर्षापासून सिडको या निर्णयावर पूर्णतः मौन बाळगून आहे. त्यांच्या मनात काय कारस्थान आहे हे कळायला आम्हाला काय मार्ग नाही आहे. परंतु ह्या केवळ आपले घरं तुटणार, आपल्या वाडवडिलांनी आपल्या आजोबा पंजोबांनी घर बांधलेली घरं ज्याच्यामध्ये आज आपण वास्तव्य करून आहोत, ही घरं तुटणार या भीतीनं प्रकल्पग्रस्तामध्ये प्रचंड संताप, असंतोष आणि भीतीही निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या भावनांच्या पोटी आज इथं प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने जमलेला आहे आणि त्यात विशेष करून महिलांचा सहभाग जो आहे तो प्रचंड प्रमाणात आहे.
आज आमच्यावर जी टांगती तलवार सिडकोने ठेवलेली आहे, आमचं घर, राहतं घर आणि अंगण हे सिडको काबीज करू बघतोय. आज 30% जमीन आमची सिडकोने घेतलेली आहे. आज आम्ही नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाची स्थापना माननीय अध्यक्ष आमचे भूषण पाटील आणि सुधाकर पाटील यांनी जेव्हा हाक मारली तेव्हा आम्ही खरोखर नवी मुंबई प्रकल्पग्रस्त संघटनेचं आम्ही महिला संघटनांनी पाठिंबा का दिला, तर माझं राहतं घर आम्ही बचत गटांच्या महिलांना जाऊन तिथे सांगितलेलं. आम्ही आमच्या ज्या मुलं आज तरुण झालीत, आमच्या सुना शिकल्यात, आमच्या मुली शिकल्यात, परंतु नोकरी सिडकोनी अजून कोणालाही आम्हाला दिलेली नाही. परंतु राहतं घर आज आम्ही बघितलं तर नवी मुंबईमध्ये विमानतळ आलेलं आहे, अटल सेतू आलेला आहे, आमच्या जमिनींना भाव हे मोलाचा आलेला आहे. आज कोट्यांनी आज गुंठ्याला भाव आलेला आहे. आणि तरीही या प्रकल्पग्रस्तांची अवस्था आज बघायला गेलं, मुलगी शिकली, सून शिकली, आम्ही शिकलो, परंतु शिक्षण घेऊनही आमची जर अवस्था सिडकोनी आज इथे केलेली आहे तर आम्ही महिला भगिनी पेटून उठणार. बंधवांच्या खांद्याला खांदा देऊन प्रत्येक आंदोलनात माननीय दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाने जेव्हा आम्ही सुरुवात केली ती शेवटपर्यंत आम्ही यांच्या पाठीशी उभे राहणार. आणि महिला प्रत्येक आंदोलनात तेव्हापासून होती, आत्ता आहे आणि प्रत्येक आंदोलनात ही पाठीशी उभी राहणार.
आम्ही सोन्याच्या तोल्याच्या जमिनी भूमिपुत्रांनी विविध प्रकल्पासाठी दान केल्या, परंतु आजपर्यंत 54 वर्ष आली, आज आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सवलती आम्हाला मिळाल्या नाहीत. आमच्या गावठाण विस्तार दर 10 वर्षांनी गावठाण विस्तार केला जातो, पण सिडकोने असं केलं नाही, कोणत्याही प्रकारचा गावठाण विस्तार केला नाही. आमच्या मुलांसाठी खेळण्यासाठी मैदान पाहिजेत, ते मैदान नाही आहेत. आम्हाला विविध प्रोग्रामसाठी जे कार्यशाळा पाहिजेत, समाज मंदिरं पाहिजेत, ते सुद्धा दिलं नाही. जर आम्हाला सांगतात की सरकार तुम्ही आहे, मग सरकारसोबत तुम्ही इतकं काय लपंडाव खेळतायत?
आणि आम्ही आता पेटून उठलोय. दिबा पाटलांचं एक वाक्य आम्ही फक्त ध्यानी ठेवलेलं आहे, रक्त सांडलं तरी बेहत्तर. या रक्ताच्या थेंबा थेंबात असंख्य दिबा पाटील घडतील आणि या अनियंत्रित सत्तेला उलटून लावतील. त्यामुळे आम्ही अजिबात शांत राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार.
मी नवी मुंबई सिडको प्रकल्प महासंघ महिला आघाडी आणि आमचे कार्याध्यक्ष दीपकदादा पाटील महासंघाचे आणि आघाडी महिला संघटक सीमाताई घरत. तर आमच्या ज्या नवी मुंबई उरण पनवेल आणि सिडको प्रकल्पग्रस्त जे आहेत, इथले भूमिहीन झालेले प्रकल्पग्रस्त, आमच्या ज्या मागण्या आहेत अवास्तव मागण्या नाहीत. आम्ही आमच्या हक्काच्या मागण्या मागवतो, आम्ही आमच्या जमिनींच्या मागण्या मागत आहोत. त्या आमच्या मागण्या सिडकोने मान्य कराव्या आणि जर का आमच्या या आंदोलनाची दखल घेतली नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर मग ह्याच्या पुढे हा आमचा लढा अजून मोठा होत जाईल आणि चारही जिल्ह्यातून भूमिपुत्र आणि भूमिकन्या सक्रिय होतील, या लढ्यामध्ये सामील होतील आणि दिबा पाटील साहेबांचे जसे लढे व्हायचे तसे पुढे याच्या पुढेही आमचे हे लढे चालू राहणार. तेव्हा लवकरात लवकर सिडकोनी आणि ते अधिकाऱ्यांनी आमचे प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य कराव्या आणि दखल घेण्यात यावी आणि आमच्या मागण्या प्रशासनापर्यंत आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवण्यात यावा, ही अशी आम्ही विनंती करत आहोत. जय दिबा, जय स्थानिक भूमिपुत्र आणि भूमिकन्या.
कॅमेरामन इक्बाल शेखसह सुरेश पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.